छत्रपती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा
शिवसेनेचा.
आज लोकसभेचे 30 दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचाराची आमची रॅली आज चालू होणार आहे. बाळ गोविंदास रोडला रुपारेल कॉलेजच्या समोर भोसलेवाडी इथून हा रूट चालू होणार. इथून कासारवाडी, पद्माबाई ठक्कर मार्ग, NC Kelkar road, NC Kelkar रोडवरना Ganesh Peth lane, Ram Maruti road, DL Vaidya road, Ranade road, Gokhale road, Parulekar मार्ग, सेनापती बापट मार्ग, आकाशे पथ, रामचंद्र भिडे मार्ग, चितळे पथ आणि दादर कबुतरखाना आणि पोर्तुगीजला समाप्ती होणार आहे. आज अनिल देसाईंना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी आमचे जवळजवळ 500 शिवसैनिक आज उपस्थित आहेत आणि जास्तीत जास्त अजून शिवसैनिक जॉईन होणार आहेत या रॅलीला. 30 दक्षिण मध्य मुंबईच्या अनिल देसाई साहेबांच्या प्रचाराला म्हणजे गेली 20 एक दिवस आमचा प्रचार चालू झाला आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. लोकांकडे आम्ही पत्रक वाटायला जातो, डोर टू डोर जातो. लोकांकडे आम्ही गेल्यावर लोक आम्हाला स्वच्छेने बसवतात घरात आणि सांगतात की माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या पाठीस आम्ही सगळे उभे आहोत. ही गेलेली लक्षात नाही आलेली गद्दारी आहे लोकांच्या, या गद्दारीवर लोक नाराज आहेत आणि बहुमताने आम्ही मशालेवर चिन्हावर निशाणीवर शिक्कामोर्तब करणार.
लोकांचा प्रतिसाद ओरिजिनल शिवसेनाला आजही आहे. कोणी किती म्हटलं की ही नकली शिवसेना आहे, तर ही नकली शिवसेना नाहीये, ही ओरिजिनल शिवसेना आहे आणि ती नकली शिवसेना आहे. त्यामुळे ओरिजिनल शिवसेनेला जसा आधी प्रतिसाद होता तसाच आजही प्रतिसाद आहे. लोक आमच्या बाजूनी आहेत. आम्हाला कळतं, आम्ही जेव्हा लोकांकडे जातो तेव्हा लोक आम्हाला विचारतात कुठचे, आम्ही सांगतो आम्ही शिवसेनेकडून आलोय, ते म्हणतात तुम्ही शिंदे सेनेकडे आहेत की उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडे आहेत. जेव्हा आम्ही सांगतो आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडनं आहोत तेव्हा ते आमचं पत्रक घेतात आणि त्यांनी 2-4 जणांनी तर आम्हाला असंही सांगितलं शिंदे सेनेकडनं असाल तर चालते वा. मी एवढंच सांगेन की जर का तुम्हाला विकास हवा असेल, प्रगती हवी असेल तर तुम्ही विचार करून योग्य उमेदवाराला म्हणजेच असली शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करा, तर आणि तरच ही मुंबई. मी मुंबईची अनेक उदाहरणं देऊ शकते की आज जी मुंबई आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमुळे आहे आणि तशीच मुंबई तुम्हाला ठेवायची असेल तर तुम्ही आम्हाला मतदान करा.
महाविकास आघाडी आज देशामध्ये परिवर्तन घडवू इच्छिते आहे आणि अशा ह्या आघाडीचे उमेदवार म्हणून अनिल देसाई हे साऊथ सेंट्रल विभागातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून इलेक्शन लढवत आहेत. तुम्हाला सर्व लोकांना माहिती असेल, धर्माच्या नावावरती या देशामध्ये जी अराजक माजवली जात आहे याला चोख उत्तर देण्याकरता म्हणून आज शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर अलायन्स, मार्क्सवादी कम्युनिस्ट, C2 हे सगळे एकत्र आलेले आहेत आणि यांच्या धर्मांध आघाडीला जोरदार विरोध करतायत. आणि यांची जर इथेच आपण जर त्यांना रोखलं नाही तर ज्या पद्धतीनं सुरतमध्ये यांनी कॅन्डिडेट्सला पळवलं, इंदोरमध्ये त्यांनी कॅन्डिडेट्सला नामांकन भरायला त्याच्या विरोधात राहिले, अशा तऱ्हेने जर केलं तर लोकशाही टिकणं फार दुरापास्त होईल. आज गेली 70 वर्षामध्ये जी काय प्रगती या देशामध्ये केलेली आहे, ही प्रगती आजच्या या 10 वर्षाच्या काळामध्ये धर्मांधाच्या नावाने विभाजित करू पाहणाऱ्या ह्या सरकारला जर धडा शिकवायचा असेल तर आम्ही सर्व लोकांनी प्रगती, बेरोजगारी, एज्युकेशन, महिलांना न्याय, हिस्सेदारी या सगळ्या फ्रंटल ऑर्गनायझेशन गोष्टीवरती आम्ही आज उतरलं पाहिजे. आणि येत्या मुलांचा फ्युचरमधल्या आमच्या लहान मुलांचं जे उज्ज्वल भवितव्याचं काय हे सुख आणि समृद्ध करता आलं पाहिजे. आणि हे करण्याकरता आम्ही काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते सोनिया गांधी, राहुल गांधी, खरगे आणि त्याचबरोबरीनं महाराष्ट्रातले काँग्रेसचे बाकी सर्व नेते यांना साथ देऊन या महाराष्ट्रामध्ये हा आवाज बुलंद करण्याकरता आज अनिल देसाईंना पाठिंबा देण्याकरता आणि त्यांचा प्रचार करण्याकरता आज ह्या भागामध्ये आम्ही प्रचार मोहिमेमध्ये सामील झालेले आहोत.
जय महाराष्ट्र. शिवसेना शाखा प्रमुख अजित कदम, दादर. आम्ही आज प्रत्येक मतदाराच्या घरोघरी फिरतोय, तर अक्षरशः चांगला प्रतिसाद आहे लोकांचा. लोकांचं म्हणणं असं आहे, आम्ही पत्र घेऊन गेल्यानंतर की आम्हाला विचारलं जातं कोणती शिवसेना, आणि ज्या वेळेला आम्ही सांगतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, असं सांगितल्यानंतर ते आम्हाला welcome करतात आणि त्या म्हणतात आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतच आहोत, असा आम्हाला लोकांचा प्रतिसाद आहे. तसंच बरीचशी लोक जो अन्याय झालाय आणि जो काही या धनुष्यबाण चोरीचा वगैरे हे लोकांना आवडत नाही मराठी माणसांना, आणि त्यामुळे ती लोक सगळी मतं शिवसेनेला मतदान करणार. बरीचशी लोक, बऱ्याचशा लोकांना या फोडाफोडीचं राजकारण आवडलेलं नाहीये आणि जे काही 10 वर्षात बरेच जुमले म्हणा की असलेल्या सरकारने काही आश्वासनं दिलेली, 15 लाख रुपये किंवा प्रत्येक वर्षाला 2 कोटी रोजगार, हे काय फुलफिल केलं नाही त्यांनी, आणि त्यामुळे त्या लोकांचा त्या ज्या सरकारवरचा विश्वास उडालेला आहे 100% आणि त्यामुळे ह्या वेळेला येणारं सरकार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याला मतदान देऊन मशाल या चिन्हावरच निशाणी देणार आहे.
नमस्कार, मी दीपक वाघमारे, मुंबई काँग्रेसचा 192चा ब्लॉक अध्यक्ष या नात्याने दक्षिण मध्य मुंबई महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल देसाई साहेब यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या प्रचाराकरता आम्ही सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते इथे उपस्थित झालेलो आहे. आणि आज या प्रचार फेरीतून पूर्ण दादरमध्ये 192 या मतदारसंघातून आम्ही प्रचार करणार आहोत आणि अनिल देसाई यांना मशालीसमोर निळे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याकरता आम्ही सर्वांना सांगत आहोत. आणि येणाऱ्या दिवसात आम्ही सर्व मोदी सरकारला या देशाच्या हद्दपार करायचं आहे एवढंच आम्ही सगळ्यांना सांगून आमचं संविधान, बाबासाहेबांनी दिलेलं जे संविधान आहे त्याला वाचवण्याचं आम्ही सर्वांना आवाहन करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मी सुशांत लक्ष्मण गोजारे, 192च्या शाखाधिकारी. मी या आता बघता म्हणजे शिंदे गट, सेना, आपले उद्धव साहेबांचे गट, सगळ्यांचे आता अनिल भाऊला एवढे प्रसिद्ध भेटतंय ना, म्हणजे आता आपल्याबरोबर गद्दारगिरी केली आहे, खूप खूप भयानक केली आहे लोकांनी. आता उद्धव साहेबांना एवढा खालच्या पातळीला बोलतात, काय काय बोलतात काय नाही, सोडून दिलं. आता आम्ही या जिममध्ये जातो ना, एका जिममध्ये हे लेडीजला काहीच म्हणजे इंटरेस्ट नाही जिम म्हणजे ह्याचा आपला पॉलिटिशियनचा काहीच इंटरेस्ट नाही या दोन लेडीजला. मी जिम करता करता मी इथे साईडला उभं होतो, ते लोकांची चर्चा चाललेली. आता शिंदे गटाची आता राहुल शेवाळे आहे का, यांची स्वतःहून चर्चा चाललेली. मग नंतर ते बोलायला लागले आता अनिल भाऊ आपले शिवसेनेचे, म्हणजे उद्धव साहेबांचा पाठिंबा देतात ते बोलतात आपले उमेदवार आता इथे राहुल शेवाळे काय उद्धव साहेबांचे काय अनिल भाऊ आहे, यांचा स्वतःहून चर्चा चाललेली आहे. हे काय बोलले नाही, उद्धव साहेबांच्या माणसाला आपण आता उमेदवारी निवडून द्यायचं काही करू, पण उद्धव साहेबांना या लोकांनी स्वतःहून एवढं काय काय करतात आहे, उद्धव साहेब एवढे करतात आहे, उद्धव साहेबांना खालच्या पातळीला बोलतात आहे, काय बोलतात आहे, हे लोक स्वतःहून बोलले आता उद्धव साहेबांनाच आपण निवडून द्यायचं, अनिल भाऊलाच निवडून द्यायचं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा उमेदवार, सुशिक्षित सुसंस्कृत निष्ठावंत उमेदवार अनिल देसाई यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल.
यांना काहीच म्हणजे पॉलिटिशियनचं काहीच माहिती नसेल मला असं वाटतंय. हे फक्त जिम येतात, जिम करतात आणि घरी जातात आणि चांगले घरात नेतले, यांना काही इंटरेस्ट नाही.
20 मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत मशाली समोर बटन दाबून अनिल देसाई यांना प्रचंड मताधिक्याने.
पण हे स्वतःहून बोलतात आहे उद्धव साहेबांनाच आता निवडून द्यायचं, उद्धव साहेबांनाच निवडून द्यायचं. जय महाराष्ट्र.